सगळे जाऊ.
गाड्या द्या, गाड्या गाड्या घ्या
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
सगळे, गाड्या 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 घ्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की.
काय मोर्चाची तयारी आहे तुमची, कशा पद्धतीने तुम्ही सहभागी असणार?
एकोणावीस जानेवारीला जो आपण जन आक्रोश मूक मोर्चा काढणार आहोत त्याची महत्वाची तयारी म्हणजे आज आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून, क्रांती चौकापासून तर या ठिकाणी फुलंब्रीला जाणार आहोत. फुलंब्रीवर खुलताबाद, वेरूळ, या ठिकाणी लासूर स्टेशन, गंगापूर, बजाजनगर, रांजणगाव अशा पद्धतीने हा फेरीचा दौरा आहे. कारण संपूर्ण दौऱ्यामध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये सर्व धर्म समभावाचे, सर्व जाती धर्माचे लोक यामध्ये या मोर्चामध्ये समाविष्ट व्हावा, जास्तीत जास्त लोकसंख्येने या ठिकाणी आलेले पाहिजेत. त्यासाठी महत्वाची पहिली तयारी आमची या ठिकाणी आहे. हा रथ आम्ही तयार केलेला आहे आजपासून तर थेट एकोणावीस पर्यंत. एकोणावीस जानेवारीला जो मोर्चा या ठिकाणून निघणार आहे त्या मोर्चामध्ये जास्तीत जास्त लोक कसे येतील, सरकारवर दबाव जास्तीत जास्त प्रमाणात कसा पडेल आणि जास्तीत जास्त महत्वाचे कलम लावून जिवंत फाशीपर्यंत संतोष देशमुख आणि त्या सूर्यवंशीच्या मारेकऱ्यांना मिळत नाही तोपर्यंत या मोर्चाचं आयोजन आम्ही केलेलं आहे. आणि तो हा मोर्चाचं आयोजन आणि आजची ही तयारी संपूर्णपणे एकोणावीस जानेवारीच्या मोर्चासाठी आम्ही करतो. जिल्हाभर हा महान रॅलीचा दौरा आम्ही आता इथून आता सुरू केलेला आहे.
बैठक घेणार आहात की नाही? कशा पद्धतीने चौक चौक बैठक घेणार आहात? कशा पद्धतीने?
मोठ्या मोठ्या ठिकाणी.
मोठ्या मोठ्या चौकाच्या ठिकाणी, जे जे तालुक्याचे ठिकाण आहेत, मोठे मोठे फाट्याचे ठिकाण आहेत, त्या ठिकाणी आम्ही बैठका घेऊन पुढे चाललो. बैठका लावलेल्या आहेत पुढे. हो हो.
बैठकीला चाललोय.